आज आपण बघणार आहोत दत्त जयंतीच्या प्रसादासाठी केली जाणारी झटपट आणि स्वादिष्ट रेसिपी रवा केसरी. त्यासाठी आपण इथे दोन वाट्या दूध आणि एक वाटी पाणी असं एकत्र करून घेतलेलं आहे. या पाण्यात आपण भरपूर असं केशर घालून घेणार आहोत, कारण आपल्या रेसिपीचंच नाव आहे रवा केसरी. आपण हे केशर छानपैकी ह्या दुधाच्या मिश्रणात मिक्स करून घेणार आहोत आणि ह्या दुधाला उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून त्या केशराचा अर्कही दुधात उतरेल आणि दुधाचा रंगही बदलेल. इथे तुम्ही बघू शकता छान असा पिवळसर रंग आलेला आहे आपल्या दुधाला आणि आपलं दूधही छानपैकी उकळलेलं आहे. आता आपण एका कढईत साधारण पाऊण वाटी तूप, साजूक तूप घालून घेतलेलं आहे. हे तूप छानपैकी वितळून घेऊया. तूप वितळलं की त्यात आपण एक केळं घालून घेणार आहोत. साधारण एक वाटी रव्याला आपण एक केळं घालणार आहोत. हे केळं बारीक कुस्करून घेतलेलं आहे आणि ते आपण तुपावरती परतून घेऊया. केळ्याचा छान असा खमंग वास येतो. केळं छान परतून झालं की त्यावर आपण एक वाटी जाडा रवा घालून घेऊया. तोही सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. आपण हा रवा मंद गॅसवरच भाजून घेणार आहोत. जितका रवा चांगला भाजला जाईल तितका तो छानपैकी फुलेल, त्यामुळे शक्यतो जाड्या रव्याचा वापर करा. बारीक रव्याने आपला रवा केसरी किंवा जो sheera आपण करणार आहोत तो जास्त फुलत नाही. आता आपण ह्यात चारोळ्या घालून घेणार आहोत. या चारोळ्या साधारण तासभर आधी पाण्यात भिजवून ठेवलेल्या होत्या, त्याही आपण ह्या रव्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि परत एकदा मिश्रण एकजीव करून घेऊया. आता त्याच मिश्रणात थोडेसे बेदाणेही घालून घेऊया.
आणि बदाम आणि काजूचे कापही घालून घेऊया आणि ह्या सगळ्यासोबत परत एकदा रवा छानपैकी भाजून घेऊया. हाताला मोकळा लागेपर्यंत आपण हा रवा भाजून घेणार आहोत. हलकासा असा आपला हा रवा भाजून झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या रव्याचा रंगही बदललेला आहे. ह्या सगळ्या सुक्या मेव्यामुळे आपल्या रवा केसरीला खूप अशी छान चव येते. मस्तपैकी आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण जे दूध उकळवून घेतलेलं होतं, केशराचं दूध, ते ते आपण रव्यावरती घालून घेऊया आणि सगळं मिश्रण परत एकदा एकजीव करून घेऊया. सतत ढवळत राहायचं जेणेकरून रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. कधीकधी आपल्याला नाश्त्याला गोड खायची इच्छा होते. अशा वेळेला आपण रव्याचा गोड शिरा बरेचदा बनवतो, पण कधीतरी हा असा बिना पाकाचा, जास्त मेहनत न घेता अगदी काही मिनिटात परफेक्ट असा मऊ लुसलुशीत रवा केसरीही नक्की ट्राय करून बघा. आपलं हे मिश्रण छानपैकी एकजीव करून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. वाफ आली की त्यात आपण साखर घालून घेऊया. जेवढा रवा तेवढीच आपण साखर घालून घेणार आहोत. परत एकदा हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. हा अशा पद्धतीने रवा केसरी बनवला की त्याची चव आणि सुगंध काही निराळाच लागतो. आता आपलं हे सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून झालेलं आहे. आपण परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आता आपल्या मिश्रणाला छान वाफ आलेली आहे. आपण त्यात स्वादासाठी वेलची पावडर घालून घेऊया आणि परत एकदा हे सगळं मिश्रण छानपैकी ढवळून घेऊया. तुमच्याकडे जर एखादा कौटुंबिक सोहळा असेल तर शिऱ्याला ऑप्शन म्हणून हा रवा केसरी तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर सत्यदत्ताच्या पूजेसाठी आवर्जून हा रवा केसरी प्रसादासाठी केला जातो.
तर असा हा वेगळ्या पद्धतीने आपला रव्याचा शिरा म्हणजेच रवा केसरी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.